नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथून मिरवणुकीने आचार्यांच्या मूर्तीचे प्रस्थान. सदलगावासीय समस्त दिगंबर जैन समाजाकडून आचार्यांच्या मूर्तीची व्यवस्था. मूळ सदलग्याचे विश्ववंद्य आचार्य 108 विद्यासागर महाराज यांनी 18 फेब्रुवारी 2024 रोजी संलेखनापूर्वक समाधी घेतली. यानिमित्त कर्नाटक महाराष्ट्रातील सर्वांना अनुकूल होण्याच्या दृष्टीने जयसिंगपूर पाटील मळा येथील धर्मनगर येथे आचार्य विद्यासागर महाराजांचा पहिला स्मृतिदिन हा महोत्सवाच्या स्वरूपात साजरा करण्यात येत आहे. 2 ते 6 फेब्रुवारी 2025 दरम्यान विविध पूजा, अभिषेक, ध्वजारोहणादी विधी विधान कार्यक्रम आयोजित केले आहेत. या दरम्यान 6 फेब्रुवारी या मुख्य दिवशी पूजाविधी आदींचा कार्यक्रम असून वक्तृत्व स्पर्धा, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर याचे आयोजन करण्यात आले आहे. 6 फेब्रुवारी रोजी पूजा, अभिषेक आणि विविध कार्यक्रमानंतर भोजन प्रसादाचे आयोजन केले आहे. सलग 55 वर्ष दिगंबर दीक्षा प्राप्त करून संत शिरोमणी उपाधीने सन्मानित आचार्य विद्यासागर महाराज यांनी अध्यात्मावर प्रभुत्व मिळवले होते. त्यांच्या इंडिया नहीं भारत बोलो, मुकमाटी आचार्य रचित काव्य मातृभाषा, दयोदय जीव रक्षा, हातकरगा हातमाग, प्रतिभास्थळी कन्या शिक्षा, पूर्णा युव आयुर्वेद इत्यादीचा प्रचार प्रसार हा भारतभर होण्यासाठी सदलगा येथील समस्त दिगंबर जैन समाजाच्या वतीने आचार्याची मूर्ती बनवून प्रत्येक वर्षी जिथे जिथे समाधी महोत्सव असणार तिथे 15 दिवस आधी आसपासच्या सर्व गावा शहरातून मिरवणुकीने नेऊन आचार्याच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी सदलगा येथूनच चालना देण्यात आली. आचार्य विद्यासागर महाराज संलेखनापूर्वक समाधीस्थ होऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. त्या प्रित्यर्थ महाराष्ट्र कर्नाटकमधील जनतेसाठी केंद्रबिंदू म्हणून जयसिंगपूरमध्ये पहिला स्मृतिदिन समाधी महोत्सव आयोजित केला आहे. या जयसिंगपूर येथील प्रथम संयम समाधी महामहोत्सवामध्ये आचार्य वर्धमान सागरजी, आचार्य चंद्रप्रभू सागरजी, मुनी उत्तम सागरजी, मुनी कुंथू सागरजी, मुनी विशाल सागरजी, मुनी धवल सागरजी, मुनी विदेह सागरजी, आचार्याचे ज्येष्ठ बंधू महावीर मुनी उत्कृष्ट सागरजी, तात्या भैयाजी, पद्म भैयाजी आणि साधकांच्या उपस्थितीत हा महोत्सव होत आहे. 5 व 6 फेब्रुवारी रोजी मुख्य कार्यक्रम पाटील मळा धर्मनगर जयसिंगपूर येथे हा महोत्सव आयोजित केला आहे. यावेळी माननीय खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राहुल आवाडे आदी उपस्थित राहणार आहेत. हा महोत्सव सकल दिगंबर जैन समाज शांतिविद्या ज्ञानसंवर्धन संस्था जयसिंगपूर यांनी आयोजित केला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत प्रकाश पाटील, मल्लाप्पा तवनक्के, कुमार सुंभोजे आणि अतिक्रांत पाटील आदींनी दिली. यावेळी अशोक बाजक्के, उत्तम पाटील, सचिन मांगुरे, राजेंद्र काळे, भरत पाटील, अभयकुमार पाटील, विनोद हुक्केरी, महावीर पाटील, शोभाबाई पाटील, जयश्रीताई तवनक्के आदी उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.